शिर्डी महोत्सवानिमित्त बेंगलोर येथील दानशूर साईभक्त BA बसवराज यांच्या देणगीतून मंदिर व परिसरात आकर्षक फुलाची सजावट करण्यात आली आहे. ही आकर्षक सजावट साईभक्तांचे मोठे आकर्षण ठरत आहे. सरत्या वर्षाला निरोप व नवीन वर्षाला स्वागतासाठी शिर्डीत साई दर्शनासाठी मोठी गर्दी झाली आहे. सर्वत्र साईनामाचा गजर ऐकू येत आहे. प्रवरा न्यूजसाठी पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.